नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल Job Point Gurujiमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण फार्मर ID ऑगस्टिक नसेल तरच eKYC करा. बघा, त्या संदर्भात मोठी गुड न्यूज, मोठी बातमी समोर आलेली आहे. संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणींनी, सर्व शेतकरी बांधवांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. बघा, चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. बघा, 71% जे फार्मर ID आहेत बांधवांना 847 कोटीची मदत देण्यात आलेली आहे. बघा, संपूर्ण जी माहिती आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे सर्व शेतकरी मित्रांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर बघा, व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, तर अहिल्यानगर जिल्ह्यात सप्टेंबर महिन्याच्या अतिवृष्टीमुळे व पुरामुळे शेती पिके, फळपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर या नुकसानपोटी शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी राज्य शासनाने तातडीने पावले उचलत जिल्ह्यासाठी 846 कोटी रुपये अनुदान मंजूर केले आहे. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आहे, ॲग्रिस्टेक बघा, ॲग्रिस्टेक प्रक्रिया पूर्ण केली आहे, अशा शेतकऱ्यांना eKYC करण्याची गरज नाही. मात्र ज्यांच्याकडे ॲग्रिस्टेक क्रमांक नाही त्यांना CSC सेंटरमध्ये जाऊन eKYCची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. बघा, मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. जिल्ह्यात तुम्ही इथं बघू शकता, जिल्ह्यात 13 ते 30 सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानमुळे बघा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान झाले आणि शेतात पाणी साचल्याने काढण्याच्या वेळेस त्यांना भरपूर जे आहे ते तकलीफ झाली. पुढे बघा, तसेच आलेली पिके जी आहेत ती बाधित झाली आणि विशेष म्हणजे एका एका महसूल मंडळात 2 ते 3 वेळा अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. त्यामुळे जिल्हा प्रशासनाने नुकतीच अहवाल तयार करून राज्य शासनाला पाठवला आहे. जिल्ह्यातील 8,27,118 शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीचा फटका बसला होता. यासाठी राज्य शासनाने वेगाने पावले उचलत 846 कोटी 96 लाख रुपये अनुदान मंजूर केलेले आहे. यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे. सोबतच अहिल्यानगर जिल्ह्यात 11,17,282 शेतकरी आहेत. यातील 7,94,645 शेतकऱ्यांनी फार्मर ID काढले असून ॲग्रिस्टेक नोंदणीमध्ये अहिल्यानगर जिल्हा 71.12% राज्यात प्रथम क्रमांकावर आहे. तर अहिल्यानगर जिल्ह्यात जामखेड तालुक्यातील शेतकऱ्यांनी सर्वाधिक 87.25%, इथं बघू शकता तुम्ही, 87.25% ॲग्रिस्टेक नोंदणी केली आहे. तर सर्वात कमी टक्केवारी संगमनेर तालुक्याची 51.52% आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. तर इथं तालुका निहाय शेतकरी फार्मर ID इथं बघू शकता तुम्ही कशा प्रकारे इथं नोंदणी करणार आहे. जामखेड 87.82, अकोला इथं बघू शकता 86.93, पारनेर 86.93, सॉरी 86.92, श्रीरामपूर 83.88, Karjat इथं बघू शकता 76.08, राहुरी 76.38, नेवासा 74.96, कोपरगाव 73.08, शेगाव इथं बघू शकता 71.21, राहता 68.06, श्रीगोंदा 67.67, पाथर्डी 64.25, नगर 63.1, संगमनेर 51.52. शासन आदेश काय म्हटले आहे याच्यात? 0.2 हेक्टरपर्यंत बाधित झालेल्या शेतकऱ्यांना मदत मिळणार. DBTद्वारे पोर्टलद्वारे तपशील करणार. बघा, लाभार्थ्यांना थेट बँक खात्यात मदत येणार. मदत वाटप झाल्यानंतर लाभार्थी व मदतीचा तपशील संकेतस्थळावर प्रसिद्ध होणार आहे. तसेच शेतकऱ्यांना दिलेल्या माहिती मदतीचा निधी जो आहे तो बँकांनी कर्ज खात्यात वगळून करू नये. बघा, मोठी अपडेट आहे, मोठी खुशखबर आहे. तर जिल्ह्यात सप्टेंबर महिन्यामध्ये अतिवृष्टीने बाधित झालेल्या शेतकऱ्यांना अनुदान अपलोड करण्याची प्रक्रिया पोर्टलमध्ये सुरू झालेली आहे. आणि ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID आणि ॲग्रिस्टिक ID नसेल तर CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही eKYC प्रक्रिया करून घ्यावी. बघा, ज्यांच्याकडे फार्मर ID नसेल तर त्यांनी फार्मर ID आणि ज्यांच्याकडे जे कार्ड नसेल, ॲग्रिस्टिक ID नसेल तर त्यांनी CSC केंद्रावर जाऊन तिथं तुम्हाला हे KYC eKYC तुम्हाला करून घ्यायची आहे. सर्वात मोठी अपडेट आहे, मोठी गुड न्यूज आहे, शेतकऱ्या बांधवांसाठी मोठी खुशखबर आहे. त्यामुळे आपले व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघत चला. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. सर्वात मोठी गुड न्यूज आहे, लेटेस्ट अपडेट आहे, त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघायचा आहे. चॅनलवर नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास पटकन सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती, नवीन अपडेट्ससह. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप मनापासून स्वागत, धन्यवाद.